काळामध्ये अशी कुंकू नव्हती, ते होत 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 ते लहान माझी माय असं एवढी लावायची, एवढं. त्याच्यानंतर आपल्या बुक्क्यावानी आमची वहिनी लावायची, त्याच्याहून बारीक झालं माझ्या बायकोचं. आता सोनाचं तर दिसच ना. ते असं म्हणजे दिवसेंदिवस दिवसेंदिवस कमी होत कमी होत ते एका दिवशी मिटतेच का आहे की ते गणित काय भानगड. चला राहू द्या. <clears throat> असं पूर्ण कपाळ भरून कुंकू लावायचे. लावले सीताई साहेबांना. हनुमंतरायानं पाहिलं, आई साहेब तुम्ही रोज कुंकू असं एवढं लावता, आज पूर्ण कुंकू कपाळ भरून दिसते, कारण? म्हणले काय करायचं रे तुला, राहू दे ना. नाही नाही आई साहेब मला सांगा. हनुमंतरायाला सांगायला सुरुवात केली, हनुमंता ऐक, ह्या कुंकवामुळं उद्याला युद्ध होणार आणि ह्या कुंकवामध्ये जे यश आहे ते बाकी कशामध्ये नाही. नवऱ्याचं आयुष्य वाढवायचं असेल तर कुंकू जास्त लावा, नवरा यशस्वी व्हावा असं वाटत असेल तर कुंकू लावा. कोण सांगतं? सीता आई साहेब हनुमंतरायाला सांगतात. आई साहेब कुंकवात एवढी ताकद हो. हनुमंतरायानं सरळ गावाच्या बाहेर एक मंकाळीत, महाकालीचं मंकाळी म्हणतो आपली गावरान भाषा, मंकाळी माहित आहे ना, त्या मंकाळीच्या बाजूला एक भली मोठी विहीर होती दादा. मारुतीराय गेले धाडकन उडीच मारली त्या विहीर. त्या हनुमंतरायाला त्या मंकाळीला सगळं शेंदूर लावलेला, शेंदूर लावलेला, सगळं विहीरच भरलेली होती. उडी मारले ताडकन येऊन सीता आई साहेब समोर उभं राहिले. म्हणले हनुमंतराय हे काय भानगड? आई साहेब तुमच्या एवढ्या कुंकवानं माझ्या श्रीरामचंद्र प्रभूला जर एवढं यश येत असेल आणि एवढं लावल्यावर किती येईल म्हणले ते. म्हणून सांगतो बाबा ऐका, जीवन एक वेळ मिळाले भगवंताच्या चिंतना वाचून काहीच नाही का. नामात एवढी मोठी ताकद आहे अप्पा, एवढी मोठी ताकद. किती किती उदाहरण देऊ जरा तुमच्या ओळखीचं देतो दादा. 36 वर्षाखाली माझं एकदा लग्न झालं. 36 वर्षाखाली त्या भोवले बिवले घालतात की आपण काय दूरचे नाही, गडगा मांजरा हे गडगा कुंचेली नरशीला घर आहे आपलं. लग्नात त्या भोवल्यावर महाराजांना सांगितलं आपण, म्हणले नाव घे. आमचे महादेव होते ना स्वामी, नाव घे म्हणले. गंगा म्हणले. किती वर्षाखाली? 36 वर्षाखाली. 60 व्हायला तर अजून सोडली नाही म्हणालो. 60 चालू आहेत, अजून सोडली नाही म्हणालो. मला 57 वर्ष झालं सप्ताह आहे, त्यानं तुम्हाला कसा सोडील म्हणालो विठ्ठल. अरे हे आलंय शरीर. मस्त आनंदानं गा मन, मस्त आनंदानं भजन करा. सगळं मन ऐका. काय लाइटिंग दिसाली तिथून. या मंदिराची जेवढी उंची वाढली ना दादा, तुमच्या पाया पडतो. जशी मंदिराची उंची आहे तशी मनाची उंची वाढवा. मनाची उंची वाढवा, मन निर्मळ करा. सगळे एकमेकाशी चांगले राहा. एक दिवस जाणं आहे. <clears throat> मौतीला गेल्यावरच वाटतंय, अरे हे काय मी ते घंट्याचं नाटक मला सांगू नका, ऐकून ऐकून दाढी पांढरी होऊन गेली. हा हा, मग काय रोजचं करा मी रोज. कोण काय वाटलं, काय केलं आयुष्यभर? संसार तुम्ही करायला, मी करायला. हो, मलाही बायको आहे, तुम्हाला आहे, तुम्हाला लेकरं, मला तुमच्यात माझ्यात काही फरक नाही. काय केलंय आम्ही? पोटाला न खाता वेळेला कधीच आम्ही कुठलं न केलेले जीवाचं रान करून 60 वर्षे व्हायले. आता मी म्हणालो म्हणजे तुम्हाला धरून बोलालो, आलं नाही तर याने याचं सांगायला असं नाव माझं नाव. हा, आलं का लक्षात? ऐका, या वयापर्यंत रात्र दिवस मरमर केलात, केल्या ना बाबा, केल्या ना. खालात कधी पोटाला? सकाळची भाकरी दुपारी आली, दुपारची भाकरी 4 संध्याकाळी आली, संध्याकाळची भाकरी कधी कधी आली नाही शेतात. माय तुम्ही सांगा, कधीतरी तेल तरी कमी पडलं तरी तशीच फोनी मारली ना, उगं 2 थेंबावरच भागेल्या ना, 2 पाकळ्यावर फोनी दिली ना, लसणाच्या 2 पाकळ्यावर कांदा एवढा एवढा चिरून टाकला ना, जिऱ्याचं तर नाव नव्हतं ना. एवढा बारीक संसार करून एवढं केला, आजची काय हाल आहे म्हणालो विठ्ठल. आता ऐका, एक लक्षात घ्या, आज आणि आत्ता आणि आत्ता जे आहे तेच खरं धरा. सुखानं राहा, प्रभूचं चिंतन करा. देवा अरे माझ्या हातातच काय, तू सगळं सगळं तुझ्या हातात, सगळं देणारा तू आहे. देता देवविता नेता नेवविता, सगळं तू देता देवविता नेता नेवविता, येथे याची सत्ता काय काय. हा, येवलीकर महाराजांचं नाव ऐकून हो का?
हो.
हो ना. येवलीकर महाराज पट्ट्याचे गुरु होत ना,
आलते आमच्याकडे
धनगराचे. मी मराठ्याचा. हा, माहित आहे की त्याने एकच शब्द सांगव, तेच कीर्तन दादा.
आमच्याकडे
खाया पिया उता ना सोया आया वैसा गया रे. याच्या पलीकडे तर आपण काही केलं नाही ना. काय केलंय? हेच केलंय, याच्यासाठी नाही. देवा अरे आम्हाला तुझ्याकडे यायला कळालं नाही, वेळ नाही म्हणलं तर पाप लागत. लेका तुला जन्माला मी घातलं. ऐका हो ऐका, काय सांगू तुम्हाला. लेकरं दोन दोन आहेत, कोणाला दोन आहेत, तीन आहेत, कोणाला एक आहे, कोणाला चार आहेत. आता त्याच्यावर काय नसतील, असतील एखादी वेळ चुकून. चला, काय अपेक्षा आहे त्याची? लेकरं जे आपल्याला आहेत, जे जन्माला घातले, दिले, झाले, कसे धरा झाले, अपेक्षा काय आपली? एकच अपेक्षा आहे, म्हातारपणामध्ये त्याला पोसावं, है ना? की दुसरी आहे का काही अपेक्षा? नाही ना, काहीच नाही. एकच अपेक्षा, म्हातारपणात पोसावं. जन्माला घातल्यावर अपेक्षा आपली ही, त्याची काय अपेक्षा असेल? एवढ्या सृष्टीला जन्माला घातलाय, याला निव्वळ हे रानानं पळायला सोडले काय? त्यानं इच्छा केला असेल ना, त्याच्याही मनात काय असेल जन्माला घालत असताना, बेटा तू जाय. त्याला एकच आवडतं, त्याचं भजन, त्याचं नाव, त्याचं नामस्मरण, त्याला दुसरं काही लागणार. हे हारं फुलं फळं सगळे त्याचे, सगळं त्याचं. हा, सगळे त्याचे म्हणालो, सगुणराव निर्गुणराव सगळं सगळं त्याचं आहे. आपलं काय इथं? त्याला काय आवडतं? देवाला काय आवडतं सांगू? सगुण भक्ती का निर्गुण भक्ती? सगुण आवडते की निर्गुण? मी आता जेवायला गेलो आमच्या पाटलाच्या घरी, आले आले पंगत होती ना त्या घरी, त्या घरी ते काकू मला विचारल्या, महाराज पापड खाता काय? खातो काकू. भाजलेलं आवडते की तळलेलं? म्हणजे कळालं की काकू म्हणले मला जेवायला गेलं ना, महाराज पापड तुम्हाला भाजलेलं आवडते की तळलेलं? मी म्हणलो काकूला, काकू भाजलेलं चालते, तळलेलं आवडते. आता माझ्या बायको सारखी जर येडी राहिली असती म्हणजे काकू आता जेवायला गेली, तळलेले पापड काढून दिले म्हणालो आता. विठ्ठल कळालं नाही तुम्हाला तेवढं. अरे देवाला सगुण भक्ती आवडते. देव काय म्हणाले, आवडते पण नाराज केलं नाही ते. निर्गुण चालते, सगुण आवडते, भाजलेलं चालते, तळलेलं ताव मारून जमते म्हणालो विठ्ठल. मग ठीक आहे भगवंता, आम्ही तुझ्याकडे यायला फार वेळ लागला, मग आतापर्यंत आम्हाला कळालं नाही, आम्ही वाया गेलो किंवा आमच्या काही पावर. काही काही जणाला वाटतं ना, काय भजन करा, काय कमी आहे करा, प्रॉपर्टी कमी आहे, शेती कमी आहे, पैसा कमी आहे, हा हा हा, ते लई लांब झालं घराला. 100 घराची भाव काय, पाया पडतो गुन्हानं बस. 10-12 लेकरं आहेत, काहीच कामाचे नव्हत.
काही नाही. मग काय? काहीच नाही बाबा. लक्षात घ्या, कळालं नाही ना? मग महाराज, काहीही आतापर्यंत कळालं नसेल तर आता देवा आम्हाला थोडं थोडं कळालंय, आता आम्ही तुला शरण आलो. म्हणून महाराज पहिलं चरण.
आता तुम्ही कृपा.